बस होय, असून देत.
जांभा उचलतात की काय एवढे?
ए, तिला घे बाबू, बिट्टूला पण घे.
नवीन पिढी, बस नवीन पिढी एकत्र आहे.
बिट्टा. तिला आधी.
बस, आता दुसरी शिला आहे ती.
हो, तिला ना लावतो.
होय, लावली. बस, सावकाश, पाय सांभाळ.
असं ठेवला.
हा, ठेव, बरोबर आहे, शाबास.
हा, चिमटे हा मी ठेवतो आता बाकी.
ते बघतील मग, ठेव, ते बघतील मग.
ओके ओके, बस सोडा.
मित्रांनो स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो आत्ता इथे गुहागरमध्ये आपण एक नवीन साईट चालू करतोय. तर इथे टू बी एच केचं हे घर आहे आणि आज या घराचं मुहूर्त आहे. जोता वगैरे आपण करणार आहोत, म्हणजे मुहूर्त झाल्याच्या नंतर. तर आता चर वगैरे मारून मोकळं झालेलं आहे आपण इथे. तर आज मुहूर्ताचा कार्यक्रम होणार आहे सगळं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सगळं व्यवस्थित दाखवणार आहे. तर आता मी मुंबईला निघालो, मी पण तुम्हाला दिसेल की सगळं रेडी झालेलं आहे. इथे आधी मुहूर्त झाल्याच्या नंतर मी तिकडे आपला पुढचा प्रवास आहे तो कंटिन्यू करणार आहे. तर आज ही व्हिडिओ स्पेशली आपल्या जे घराचं मुहूर्त आहे किंवा कसं काय कशा कोणत्या पद्धतीने होतं, तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळं दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, जांबा चिरा आहे, म्हणजे जांबा दगड आहे तो, त्याची गाडी इथे खाली होते, तुम्हाला दिसेल सगळं व्यवस्थित. आणि हे ते आपल्या घराचं इथे स्ट्रक्चर आहे. इथे सगळं म्हणजे जे चर वगैरे सगळं मारून झालेलं आहे. आता फक्त आपलं काय जो म्हणजे जे हे आहे मुहूर्त आहे घराचं ते करणार आपण, त्याच्यानंतर पुढचं आपलं काम चालू होणार आहे. तर तुम्हाला इथे दिसेल सगळं व्यवस्थित, हे बघा. तर मित्रांनो इथे कार्यक्रमाची सुरुवात होते, म्हणजे जे आपलं घराचं मुहूर्त आहे त्याला इथे आता हळूहळू सुरुवात होते, म्हणजे तयारी चालली आहे सगळी. तुम्हाला दिसेल तिकडे त्या साईडला आपले भटजी काका वगैरे आलेले आहेत. इथे आपलं जे प्लॅन आहे सगळं तुम्हाला आधी मी समजवतो की कसं आहे. या साईडला पण सेप्टिक टँक वगैरे सगळं पाडलेलं आहे, टॉयलेटची टाकी या साईडला तुम्हाला दिसेल की जरा साईजला आपण यूज केले, म्हणजे जरा वाढवलेली आहे. हे बघा, तर हे टू बी एच के आपलं प्लॅन आहे घराचं. आणि या साईडला तुम्हाला दिसेल की सगळे पार्टिशन कसे पाडलेले आहेत. मध्ये आपण जो चर आहे मोठ्या बकेटनेच मारला जे सी बीच्या, हे बघा, जेणेकरून आपल्याला ॲडजस्ट करता येईल वर खाली आजूबाजूला असं ॲडजस्ट करता येईल, त्याच्यामुळे मोठ्या बकेटनेच आपण चर मारलेला आहे. नाही तर आपण काय करतो, जो छोटा बकेट असतो चर मारण्यासाठी स्पेशली, तर त्याने आपण ते सगळं व्यवस्थित चर मारत असतो. तर आता हे आपण मोठ्या बकेटने चर वगैरे मारून सगळं पार्टिशन आतले काढलेले आहेत. आपण काल येऊन सगळी माती वगैरे आतली काढली, त्याच्यानंतरच आता आपलं पुढचं बांधकाम काय लेवल वगैरे आहे ते आपण करणार आहोत. इथे मला दिसून येईल सगळं, मला फिरून दाखवतो सगळं मी आधी.
सरपंच झाले ना, सफेद चुन्नी घालून.
होय, काढून ठेवा ती बाहेर. पानमळे, पानमळ्यात येतात ना.
ए बिट्टू.
हे कुठे ठेवू?
खोबरं इथं ठेवा.
तर इथे आपलं जे आपले हे दगड आहेत, म्हणजे जे मूर्त आहे ते आपण इथे करणार आहोत या साईडला. हे बघा सगळं इथे आणलेलं आहे.
एक नारळ देवाच्या जवळ ठेवायचं.
तर हे दगड आपण इथे ह्या साईडला लावणार आहोत काटकोण्यामध्ये, आणि तिथे ही जी मूर्त मेड आहे ते आपण तिथे साईडला पुरणार आहोत. त्याच्यानंतर पुढचं आपलं जे मूर्त झाल्याच्यानंतर जो त्याचं काम आहे ते रेडी होणार.
असून दे, आतच लागेल, तो आत येतोय.
हे बघा,
दादाला कुंकू लावायचं.
नाही, उघड्या करा, ओपन करा.
तर मित्रांनो ही घराची एंट्रन्स आहे, तुम्हाला दिसेल इथून एंट्री आहे घराची आपली. या साईडला गेट वगैरे तुम्हाला दिसून येईल, हे बघा. तर समोरूनच आपल्याला आधी इथे बघायला भेटेल की आपल्याला इथे या साईडला हॉल भेटतो. म्हणजे हॉल एंट्रीला आपलं स्टार्टिंगलाच हॉल आहे. त्या साईडला दोन रूम, म्हणजे या साईडला तुम्हाला रूम दिसेल, इकडे एक आणि एक मागच्या साईडला, आणि किचन आहे तिथेच एक. या साईडला सरळ अशी दोन रूम आणि टा किचन टॉयलेट बाथरूम त्याला अटॅचच आहेत. तर असं हे प्लॅन आहे, तुम्हाला सगळं व्यवस्थित दिसेल. ज्यावेळी ते प्लॅनचे पाटे व्यवस्थित खाली पी सी सी होऊन पडतील त्याच्यानंतरच तुम्हाला ते प्लॅन कसं आहे ते नेमकं समजणार आहे. कारण की ही जागा जी आहे ती सगळी वर खाली आहे. हे बघा, लेवल काढेपर्यंत तुम्हाला काय त्याच्यात अजून समजणार नाही की कसं नेमकं प्लॅन आहे, स्ट्रक्चर कसं आहे, बसवलेलं कसं आहे. तर या साईडला ही जागा आहे ती खाली होती आणि त्या साईडला तुम्हाला दिसेल की वर आहे. थोडा स्लोप या साईडला खाली आहे, त्याच्यामुळे थोडं आता तुम्हाला समजणार नाही की कसं आपण करणार आहोत. तर इथे सगळी तयारी चालू आहे, तयार आता तयारी झालेली आहे इथे. हे बघा,
एका दुसरी लाव आणि आईच्या फोटोजवळ वगैरे थांबा, दोघांनी एकत्र जा.
हे बघा इथे तयारी होते.
हे तांबे ठेव खाली, असं नारळावरती एखादं फुल वाहा, ते घ्या. तामनच घेऊन जा घरी. देवांजवळ नारळ विडा ठेवा, देवाला नमस्कार करा.
हे ठेवायचं का?
हो, नाही नाही, तामन घेऊन यायचं आहे, नारळ विडा ठेवायचं देवांजवळ. बाबांना घे बरोबर ठेवलं, नाणं ठेवलंय. आणि देवाला नमस्कार करून माताश्रींना नमस्कार करून या.
तुम्ही जाय ना,
हा, येताना ये.
जरा त्याच्याबरोबर टोपी घाल रे, डोक्यात टोपी नाही,
सांगितलंय ते येताना आणणार होता ना.
टावेल घेतलास तरी चालेल.
नको आहे टोपी.
काय बोलतोय?
पाणी मागे ठेवता पुढे
पुढे
झालं, करूया सुरुवात. आचमन करा, तीन वेळेला पाणी प्या.
येता बाबू तिकडे बघ, बाबू तिकडे बघ.
आचम्यो केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. हस्तं प्रक्षाल्य तामनामध्ये हात धुवायचे. गोविंदाय नमः, हस्तं प्रक्षाल्य. बस वहिनींच्या हातावरती पाणी घालायचं. वहिनींना पाणी पिण्यासाठी आचमनासाठी पाणी द्यायचं. आचम्यो केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. हस्तं प्रक्षाल्य तामनामध्ये हात धुवायचे. हस्तं प्रक्षाल्य तामनात हात धुवून घ्यायचे. बस, आता हातात नुसतं पळी फिरवत हात पुसायला रुमाल आणायला सांगा. हा
ए गुल
हो हो म्हणायचंय. मम आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम श्री परमेश्वर प्रीत्यर्थम शरीर वाक मनः शुद्ध्यर्थम पत्न्यासहित पंचगव्य प्राशन अहम करिष्ये.
मम आत्मनः सकल शास्त्र प्राण फल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं शरीर वाक मनः शुद्ध्यर्थं पत्न्यासहित पंचगव्य प्राशन अहं करिष्ये.
हाताला पाणी तामाना सोडून द्या. वहिनी हात धरून ठेवा.
ठेवून द्या. अक्षरामध्ये पाणी घाला, जरासं हळदी कुंकू मिसळा त्याच्यामध्ये, लग्नासारख्या लाल नाही नाही तसं नाही, द्रोणातच जर अगदी कणभर हळद घालायचं त्याच्यात, जर असं कुंकू अगदी जास्त नको. लग्नासारखं विधान नाशमायंतु सर्वाणी सुरनायक हिरमतो हिरंबिका द्रमुकात्मजो सर्वसिद्धी तत्रक्ष सर्वलोकैकपूजितं महागणपतये नमः. मंत्राक्षरान् मंत्रदुर्वार्चनं समर्पयामि. सिद्धिविनायक महागणपतये नमः. प्रार्थनापूर्वकद्वयेन नमः. गंध पुष्प फूल असं एका ठिकाणी वाहून ठेवा. माल्यादिनी सुगंधिनी मारुती आदरमय प्रभू. दोन चिऱ्यांच्या अंगाखाली जाईल असं वाहत चला. तो तांब्या द्या त्याच्याजवळ. स्नानं समर्पयामि.
सेंटर
सर्वेषामाश्रया भूमिर् वराहेण समुद्रदानंद सस्यदाद्रियादां नमामि वसुंधरां. एकाने इकडे या मिस्त्री या.
सौरभ जा तिकडे.
हा ये मध्ये पॉज कर. हा पंचधातू दे दादाजवळ. पंचधातू निक्षिप्य. आता आपण माल घालतो ना तसं माती जर अशी कालवून गादवून अशी चिखल चिखल असं टाईप करा.
हम्म. हो करतो.
हर्षदजी ताट ठेव खाली, तिकडे ठेव मागे पुढे असं, किंवा पाट उभा कर म्हणजे जागा होईल ताट ठेवायला. माती म्हणजे आपण सिमेंटचा माल घालतो तसं ते करा. आणि मग सर्वेषामाश्रया भूमिर्वराहेण समुद्धृतानंद सस्यदात्री यादां नमामि वसुंधराम इति भूमिं निक्षिप्य.
हे माल टाकू का?
माल घालायचा हो, सिमेंट मातीचा माल असतो तसा. आणि त्याच्यावरती अठरा प्रकारची धान्य, सोळा प्रकारची धान्य आहेत ना पुडी, ती घ्या.
हो.
ती थापीने एकदा तो माल चिखल पसरवा. दे माझ्याकडे. ती खाली पाठवून दिला ना, दे ना माझ्याजवळ. ती घरच्या देवाजवळ तुळशीत लावली ती चालेल खाली
यांच्या हाताने करू की मी केलं चालेल?
धंदा केलास बाबा सगळे कपडे तू.
त्यांच्याजवळ द्या.
हो द्या.
ते धान्य ना बा मोहर्या त्या खाली काकाजवळ दे.
हा
हा
आणि हे सोन्याचं
हे बघ सगळं
असून दे, मग सांगतो. धान्य घालूया आणि मग सोनं ठेवूया.
हम्म. काय करू? आता उठा, उठा दाखवतो.
संपवा ते. उभा राहिलास तरी चालेल.
आणि असं इथे वाट नाही करा.
सोड सगळं ते. तुझं उपरणं खाली पडत पडत असेल तर मग हे करा.
हां घ्या पूर्ण असं.
धान्यवासाने निक्षिप्यो. नंतर मग शैवाळ असेल ती द्यायचे.
शेवाळ कुठे सौरभ?
शैवालम प्रतिष्ठाप्यो.
चवळती बघा.
यायला करत चिरे लागत असतील ना म्हणजे काटकोण्यात, तर ते दाखवा त्याला कसं घालायचं.
थांब थांब थांब. हा आहे
तिकडे सोड थोडंसं, बस. ती मोहरीचे चार दाणे टाक त्याच्यात.
हे.
मोहरी असेल ना हातातली तुझ्या, चार दाणे सोड शास्त्र म्हणून, तीच कचरा बाहेर ठेव.
हां
चार दाणे सोड, हातावरती होत असेल आणि
तसं नाही, हे हातात घ्या, हातात घ्या.
हातावरती होत असेल
हां ओके.
सोड तिथे. आणि आता उरलेले आहेत ना त्या बोरवेलच्या तिथे असा उडव.
हां
त्यावेळी आपण गंगापूजन केलं त्यावेळी फेकलेल्या होत्या.
असं उडवा इकडे
आणि उरलेले आहे बघ त्या चराने तसं लांब फेक, अशा उडव, सगळ्या संपवून टाक.
घ्या, असे कोळसा हातात घ्या, ते घ्या हातात.
संपव. माझी दशा दशदिक्पाल देवतांना वरुणो राजा वरुणो मुंचा इति शैवालम प्रतिष्ठाप्य. पंचधातू आहे त्याच्यावरती पळीनं पाणी घालायचं. त्या पंचधातूवरती गंध फुलं वाहून ठेवा. सैरत्नाने दाशवादी सविता भगातं भागं चित्रमे महे हिरण्य संद्रु हिरण्यवासर हिरण्यवर्णः हिरण्ययात्पर्यो निरसज्जा हिरण्य राजदत्तन्नमस्मये.
हे घ्या, पळी घ्या, हातावर घ्या ते.
ओम युवाश्वास प्रविदगात श्रियान् भवति जायमानः अंधीरास कवच उन्नयन्ति स्वाद्यो मनसा देवयन्ताः.
त्याचं गंध अक्षत हो, फुलं माझ्याकडे आहेत, तुम्ही गंध लावा.
हे नाणं घे भाऊ, हे नाणं घे. त्या तुळशीच्या पानावरती किंवा बेलाच्या पानावरती ठेव हर्षदा. बस, हो असून दे.
जांभा उचलतात की काय एवढे?
ए तिला घे बाबू, बिट्टूला पण घे.
नवीन पिढी, बस तीन पिढ्या
मिनटा
तिला आधी.
एकत्र आहेत.
ये.
बस, आता दुसरी शिला आहे ती
हो, तिला ना लावतो.
होय लावून. बस, सावकाश. हे बघा, हा घसरगुंडीला झाला.
ये गोल्डी. बाळा चौकात जा बाहेर. काही कुठे फोटो
बस, सावकाश, पाय सांभाळ.
असं ठेवला.
हा ठेव, बरोबर आहे, शाबास.
हा, चिमटे हा मी ठेवतो आता बाकी. ठेवा ठेवा ठेवा.
ते बघतील मग, ठेव, ते बघतील मग.
ओके ओके, बस सोडा चला.
बस, हात स्वच्छ धुवा, बालडीत पाणी आहे ना, बालडीत हात बुडवायचे.
ते सफेद बादलीत बघ पाणी आहे प्लास्टिक.
हा, आणि एकदा पाणी आणायला सांग चांगलं. आणि काटकोण्या असला तर एक काटकोण्या दादा करायचं असल्यास करून घे, तुमच्या नजरेने दिसलं तर ओके.
नाही, काटवण्यात आहे.
नाही ठीक आहे, हाय ओके.
आलं थोडा तो तिकडे असा वाटतो, थोडा तो
हो, थांबा एक मिनिट एक मिनिट.
ठोकून द्या. विजय का पार आहे जवळ, पार आहे पिचिंदर काय म्हणजे एक नेम पाडायचंय. मिस्त्री,
हां,
हो
हे दोन चिरे एकत्र जुळलेत ना. अर्घ्यं समर्पयामि, अर्घ्यांतरेण आचमनीयं समर्पयामि. फूल घ्यायचं हातामध्ये, कोणत्याही रंगाचा घ्या आणि पाण्याबरोबर अर्घ्य म्हणतात ते चिऱ्यावरती सोडून द्या.
वाहत
हस्तयो हो अर्घ्यं समर्पयामि. ते नाण्यानंतर त्या दोन चिऱ्यांच्या खाचेमध्ये ठेवलं तरी चालतं. स्नानं समर्पयामि. तीन पळ्या पाणी व्हायचं, गंगेचं स्मरण करायचं. माशी आपण गंगाजल घातलेलं होतं, नको धुवायला. गंगा स्नानं समर्पयामि. पळी तांब्यात बुडवायची आणि गंगेचं स्नान म्हणून व्हायचं. गंगा गंगे व्रजा जनानाम शतैरपि मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति.
अजून एकदा.
पुढच्या चिऱ्यावरती शिलेवरती मुख्य चिरा तो ठेवलेला होता, त्याच्यावरती व्हायचं. स्नानियम समर्पयामि. स्नानांतरण चाफ्याच्या फांदीजवळ व्हायचं. स्नानांतरण आचमनीयम समर्पयामि. तुमच्या तिथे पेला ग्लास असेल दादा, हा त्यांचा फोटो काढून झाला की मग परडी, गोमूत्र, बादली, बावडी, ह्या पिकावर काय काय आहे, पारे बिरे ते आवरून ठेवा.
हो बरोबर.
बिट्टू,
झालं.
तुला फोटो काढा बघ.
ह्या यजमानांजवळ त्या दोन दाणे अक्षता. रघुदेव,
तुमचा फोन दिला आहे वहिनींकडे. फोन फोन यांचा द्यायला ना, ते फोटो काढायचे होते ना तुम्हाला, त्यांच्याकडे दिलं होतं.
कुठे फोन कोणाकडे?
विजयदा.
दादा पाय हे करा, पाय पडा.
तर मित्रांनो अशा पद्धतीने आपलं जे घराचं मुहूर्त होतं आज चिखलीमध्ये, गुहागरमध्ये मी आहे. तर आता इथे मुहूर्त वगैरे झालेलं आहे आणि बराच वेळ झालेला आहे. तर मी पण आता इथून निघतोय कारण की मला मुंबईला जायचं आहे. तर असं चांगल्या प्रकारे आपलं हे मुहूर्त पा पार पडलेलं आहे आणि व्यवस्थित झालेलं आहे. तर आता ही व्हिडिओ आपण इथेच एंड करूया आणि मला पुढचा प्रवास करायचा आहे त्याच्यामुळे. तर चला मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.